Hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही? स्वागत आहे परत आपल्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज डे डो दुसरं होतं Konkanमध्ये. तर काय आता तुम्ही बघितलं असेल ना, मी झोपेतनं उठलो आहे आणि सगळे म्हणत होतं बीचवर जायचं. तर सगळ्यांनी सगळ्यांचं प्लॅन झालं. मग काय चाललं आहे, सकाळ सकाळी उठल्यावर असल्या भारी नजरेचं बघायला भेटलं तर आपले मूड कसं होतं हे तुम्हाला माहिती आहे, फ्रेश होऊन जातं आपले मूड. सकाळ सकाळ असं वातावरण भेटलं सगळे. तर काय मग सगळे बसलं गाडीत आणि निघालो बीचकडं. तर तुम्ही बघू शकता आम्ही गाडीत बसलो. आमचं रूमपासनं दहा मिनटाच्या अंतरावर आहे Kashid beach. तर हे बघा आम्ही आलो सकाळ सकाळी Kashid बीचला. तर चला तुम्हाला तिथलं पण सगळं दाखवतो कसे काय आणि काय काय केलं ते सगळे तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला बघायला पण मज्जा येईल व्हिडिओ कसं आहे कसं नाही. मग बघू शकता तुम्ही सगळेजण आपल्या कंपनीमधले इथंच आहे, सर मॅनेजर सगळेजण इथंच आहे आम्ही. असं इथं ट्रिपवर आल्यावर कोण सर कोण मॅनेजर असा काही विषय नाही, सगळे मौज मस्ती एन्जॉय करत होतं. मग काय त्यानंतर बघा सगळ्यांचे फोटो व्हिडिओ सगळे शूटिंग चाललं होतं. मी काय आपलं ब्लॉग शूटिंग करतो होतो तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवायला. यो बघा आपलं बनाना बनाना राईड करायचं होतं. मग काय सगळे हळूहळू चाललं. मी पण म्हणलं चला बघू आत जाऊन कसं वाटतं पाणी कसं काय आहे. मग आत आल्यावर सगळे आंघोळ करत होतं. मग म्हणलं चला उतरायचं का आम्ही पाण्यात. मग काय सगळ्यांनी काढलं कपडे आणि चला म्हणलं पाण्यात. हे बघा पाण्यात आल्यावर सगळे मौज मस्ती चालू यांचं झालं. पाण्यात बघा कसं उडवतं सगळे. मग काय त्यानंतर पाण्यात आम्ही थोड्या वेळ सगळे राईड बीट करून मग म्हणलं चला जरा नाश्ता करूया. मग नाश्ता करायला गेलो. मग इथं बसलो नाश्ता करायला. त्याच्या आधी बघतोय बाई बीचवर भांडणं, एक बारकं लेकराला घेऊन पाणीमध्ये घेऊन गेलं तर त्याच्यावर झालं यांचे वादावादी. मग काय ते त्यांचे बघतील, आपण म्हणलं चला पहिला नाश्ता करूया. मग आम्ही नाश्ता करायला इथं बसलो आहे. मग काय सगळ्यांचं झालं नाश्ता बिष्टा, सगळ्यांनी घेतलं कपडे बिपडे घालून. मग म्हणलं चला आता रूमकडे जाऊ, आवरून जेवण करून निघायचं पण होतं आज आम्हाला, कारण उद्यापासून परत कंपनी चालू करायचं ना कामाला. मग काय म्हणलं चला पहिला बसू गाडीत. गाडीत बसल्यावर सगळे निघालं आपल्या रूमकडं. मग चला पुढचं पण तुम्हाला दाखवतो सगळे ब्लॉग, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर आपण जायला रूमवर कंटिन्यू केलं. मग काय पाच मिनटाच्या अंतरावरच आहे, जास्त लांब पण नाही, इथनं मोजून दहा मिनटं लागन गाडीनं म्हणलं तर. काय मग त्यानंतर बघा सगळे आले इथं आपल्या रूमपाशी. मग उतरा म्हणलं, सगळे कपडे बिपडे घेतलं, उतरा लागलं सगळं. मग चला म्हणलं आम्ही बीचवरनं आलो तर पाहूनच. मग काय मग जसं रूमवर आलं मारलं सगळ्यांनी स्विमिंग टँकमध्ये उड्या. मग बघा सगळे इथं पोहायला लागले. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा आपले पण कपडे बिपडे घालून केस बिस सगळे ओलले, आपण पण पोहलोय. तर चला सगळे दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळे कसं पोहतंय. हे आमचं सर्व सगळे उड्या बिड्या मारतंय. हे बघा सगळे गाणं बिणं लावून सगळे नाचत विचत बसले पोहत बिवत. स्विमिंग टँकमध्ये पोहल्यानंतर पहिलं म्हणलं चला आवरून घेऊ आपल्याला, कारण फोटो पण काढायला पण जायचं होतं बीचवर. मग काय तुम्हाला असं नजरा दाखवत होतं त्याच्या आधी. हे बघा आमचं विनू भाऊ कसं आले आवडून, चला तुम्हाला दाखवतो. हे बघा दिसते का कसं आलं चॉकलेट होऊन. मग काय बाहेर आलो आम्ही, बसलो इथं. मग त्यानंतर गेलो बीचवर फोटो काढायला. तिथलं सीन रेकॉर्ड केलं नाही, नाही दाखवलं असतं. मग जेवण बिवण करून आम्ही लगेच निघालो. मग निघाल्यानंतर हे बघा आपलं कंटिन्यू केलं प्रवास आपण केले हे रूमला बाय बाय, निघालो आपल्या घराकडं. मग का असं प्रवास करत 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 मला लागलं झोप, मी गेलो झोपून. सगळे सर्व सगळे बसलो होते इथं. त्यानंतर मला लागलं झोप, मी गेलो झोपून. येताना गाडी घातलं पनवेलवरनं. मग काय इथं पनवेलवरून थांबलं. इथं पण दोन तीन जण उतरणार होतं, कारण त्यांना गुजरातला जायचं होतं. मग काही रात्री झालं आम्हाला येतात. मग काही असं गाडीत लावलं डिस्को लाईट. मग काय नाचणं बिचणं परत झालं चालू. मग नाचत बिचत आलो आम्ही घरी. मग काय तुम्हाला कसं वाटलं आपलं आजचं डे दुसरा कोकणमधलं, तर तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला यांचा डान्स एन्जॉय करू आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.